आज हे सगळे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा fulenagar केंद्र जांबवाडीचे विद्यार्थी, मी स्वतः मुख्याध्यापक, माझे सहकारी भोसले सर, आमच्या सहकारी अंगणवाडी ताई सेविका मदतनीस सागरताई, वाडेकरताई, या ठिकाणी हे जांबवाडीचं जे तलाव आहे fulenagar येथे, या तलावाच्या ठिकाणी विद्यार्थ्यांना एक भेट म्हणून आलेलो आहे. आणि आपला जो इथं स्थानिक व्यवसाय चालतो, यावर्षी तळ हे प्रचंड भरलेलं आहे आणि या तलावामध्ये तिथून जालना शहरासाठी मच्छीमारी करून आपले काही मच्छीमार बांधव, ज्यांना आपण महाराष्ट्र मराठवाड्यामध्ये भोई म्हणतो, ही भोई बांधव इथं मच्छी मारण्याचा कार्यक्रम दररोज करते. आणि हा मच्छीमार व्यवसाय कशा पद्धतीनं चालतो याविषयी आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना माहिती देण्यासाठी इथं जमलेलो आहोत. आता आपण जर पाहत असाल तर हे आमचे बांधव आत्ता या ठिकाणी हे जे असतं, पूर्वी होड्या वापरायला जायच्या, परंतु आता या आधुनिक युगामध्ये सगळ्यात सोपी आणि स्वस्त, होड्याला जहाजाला जास्त पैसे लागते, ते आपल्या गरीब बांधवांना मिळू शकत नाही. म्हणून एक चांगल्या प्रकारचा एक थर्माकॉलचा पुष्टा घेऊन त्याला वर नायलॉनचा कपडा लावून याच्यावर जर बसलं तर माणूस डुबत पण नाही. आणि मच्छीमारी टाकलं ते जाळं सुद्धा आपल्याला पाहायला भेटन थोड्या दिवस थोड्या वेळानं. आणि आता सकाळी रात्रभर त्या जाळ्यात मासे अडकलेले आहे आणि आता हे सकाळी ते जाळं काढून घेत आहेत, काढलेलं आहे आणि या जाळ्यामध्ये हे माश्या टाकलेल्या आहे. तर ही मला जितकी माहिती तेवढी दिली. पण आता दादा, तुमचं नाव काय? अशोक कचरू वीर. हे दादा या ठिकाणी ते आपल्याला माहिती देतील. दादा, आपण कशा माशा पकडताय सांगा.
आता हे कसं आहे, रात्रीच्याला सर्व जाळे एकट्ठे करून सर्वजण टाकतात, सगळे सभासद टाकून ते जाळे बाहेर आणतात आणि रात्रीच्याला माशात लागलेल्या मासे ते आणि काट्यावर आणून ते व्यापाऱ्याला ते एका जणाला काट्यावर.
हे बघ, हा काटा आहे. हा काटा आहे. हे जे बांधव माशा पकडतात ते या काट्यावर ते टाकतात. काटा कशासाठी आहे? मोजमाप करण्यासाठी. दादा, तुम्ही किती माशा पकडता रोजच्या?
रोजचे कळायचं 2 किलो, 4 किलो, कधी 10 किलो, कधी 50 किलो असे लागतात. तुम्ही एक कधी असं कोणचं नाही, कोणाला 2 किलो लागतो, कोणाला 5 किलो लागतो, कोणाला 4 किलो लागतो असं.
म्हणजे आता वेगवेगळे बांधव इथं.
वेगवेगळे बांधव.
बरं, या तळ्याची मालकी आहे का कसं आहे?
नाही, संस्था आहे.
संस्था आहे. या तळ्यामध्ये बीज सोडलेलं आहे का तुम्ही? हे काय असतं, एक छोटं छोटं याचे बीज मिळते, त्याला आपण बीज म्हणतो. शेतात पेरतो का नाही आपण, तसं तळ्यात सुद्धा छोट्या छोट्या माशा आधी सोडावं लागत्या आणि मग त्या छोट्या माशाच्या मोठ्या माशा होत्या. आणि या मोठ्या माशा किती दिवस लागते दादा मोठी माशी होण्यासाठी?
6 महिने लागतात.
हा, छोटं बीज सोडलं की 6 महिन्यात तिची मोठी माशी तयार होती. आणि मग हे सगळेजण ही बीच काय करते, ते पकडते माशा आणि या तळ्यामध्ये आणते. आता ते काटा करणार आहे पाया त्याचा. कुठे जातात तुमच्या माशा?
ते अलीकडे आले सर.
हे बाय, हे इथं माशा हे बाय, ते बा ते आपण जे पाहिलं होतं त्यांनी माशा धरून आणलेले आहे. त्याला असं अजून खाली खाली वडलं की ते येतं. हे बघ, हे या गटुड्यात सगळ्या आणि इथं जागेवर व्यापारी येतात आणि या माशा खरेदी करून काय आपलं आपलं दुकान लावतात रस्त्याच्या बाजूला. पाहतो पाहतो की नाही आपण? विक्रीसाठी जिथं ग्राहक मिळन तिथं ती माशी त्यांना विकल्या जाते. ही काय किलो नाही विकता दादा तुम्ही इथं?
हे 150-200 रुपये.
200, 150 किंवा 200. तुमचा भाव कसा ठरतो?
आता हे 200 रुपये किलो.
जागेवर. मग ही तर 200 रुपये किलो ना माशी विकते आणि नंतर तो तो दुसरा व्यापारी घेऊन जातो, माणूस घेऊन जातो. तो जसा भाव त्याला मार्केटला मिळत तशा पद्धतीनं हे करते. आता आपण इथं प्रत्यक्ष माशा पाहणार आहे आणि त्या माशाचे वेगवेगळे प्रकार असते. तेव्हा हे दादांनी माशा आणल्या पकडून आता. या बाया. मग ह्या तिथंच जमा करते का तुम्ही? म्हणजे जाळ्यातून वडल्याबरोबर जमा कशा होत्या तिथं? एक एक काढायची. अच्छा. हा, ही आता यांनी धरून आणलेली आहे. आता तुम्हाला माहिती आहे का, मासा जमिनीवर श्वास घेऊ शकत नाही, तर माशाला एक कल्ले असतात बघा. दिसले का तुम्हाला हे कल्ले? आपल्याला कसं फुसफुस असते, या कल्ल्याच्या साहाय्यानं माशी काय करते? श्वास घेती आणि पाण्यातच श्वास घेऊ शकते, बाहेर जमिनीवर श्वास घेऊ शकत. हे बाय, माशाला ही शेपूट असती. या शेपटीच्या साहाय्यानं मासा काय करतं? त्या पाण्यामध्ये पोहतं. आणि माशाचे पंख असते पहा. हे दिसले पंख तुम्हाला? हे पंख दिसले का? हे बघा, हे पंख. आणि माशाची क्वालिटी त्याच्या वजनावर आणि त्याचा हा जो कल्ला असतो ना, माशी शिळी आहे का ताजी आहे, या कल्ल्यावर. हे जो कल्ला दिसतो का तुम्हाला? हे कल्ला म्हणजे फुसफुसा असते पा माशाची. दिसले का तुम्हाला? दिसले? आणि डोळे दिसले माशाचे? डोळे दिसले? डोळे. हे तोंड पा. तोंड तो काऊन करायला लागला असं तोंड? त्याला श्वास घ्यायचा आहे. त्याला काय करायचं आहे? श्वास घ्यायचा आहे. समजलं? आणि माशाचा कलर पा किती छान आहे. गोल्डन आहे, गोल्डन आहे ना? सोनेरी रंगाची आहे का नाही माशी? हा, आपले जे कोळी बांधव असते ना, ते सोनेरी रंगाच्या माशीला खूप महत्व देते, माहिती आहे का तुम्हाला?
त्यांच्या जाती ना भरपूर.
समजलं? हा, आणि माशाचे वेगवेगळे प्रकार असते बरं का. दादा, तुम्हाला याचा प्रकार सांगता येईल का? ही
बी ग्रेड आहे ती, बी ग्रेड.
हा, ते जाती.
कोणती?
B grade.
B grade. बर, अजून कोणकोणते प्रकार आहे?
कतला आहे.
कुठे कटला दाखवा बरं मला एक.
ए, काढ, काढ.
सध्या नाही, सध्या नाही.
नाही, मस्त नाही. हा, लावा हात. लावा हात, हात लावा, लावा हात, काय करत नाही. लावा हात. लावा हात. लावा हात, लावा हात. लावा हात. हा, घे. हातात कोणाला घ्यायची माशी? धर, धर, हा, धर, धर. घे, घे, हातात घे.
समोर येत असेल
हा, घे, घे. सोडू नको खाली, सोडू नको खाली. ए, धर, सोडू नको. धर, धर, सोडू. काय कर, दाबू नको. घे, घे, व्हिडिओ.
हा, हा.
काय करतो? घे, घे, हातात घे. पडू देऊ नको. हा, घे, हातात घे.
घ्यायची का?
तोंडाला नको, तोंडाकडून नको, तोंडाकडून नको. हा, ऐक ना, पडू देऊ नको. तुम्हाला हे नाक, त्याच्या ना ऑक्सिजन आतमध्ये घ्यायचा. हा, हे बाई, ही कटला जातीची बरं का ही. ही माशी आपल्याकडे सगळ्यात जास्त चालते, याला कटला म्हणते. हे खवले दिसते का अंगावर? हे माशाचे खवले असतात बरं का. हे बाई, इथे खवला निघालेला जाळ्यातून. हे दिसला खवला तुम्हाला? याला खवले म्हणते, हा? लावायचा हात.
आणि माशी डोळ्यासाठी चांगली आहे.
हा.
कशासाठी? आपली जी नजर आहे ना, जास्त माशी खाता त्याला डोळ्याचा प्रॉब्लेम नाही. डोळ्यासाठी चांगली आहे. कशासाठी चांगली आहे माशी?
चला.
चला आता.
त्याच्यामध्ये. हा, आता कसे मस्त ते मग
कतला.
आहे का? कटला ओळखू आला का तुम्हाला आता? हा, ही कोणती आहे? B grade, B grade. हा, ही पण बी ग्रेड आहे. असे किती प्रकारचे मासे आहेत दादा आपल्या तळ्यामध्ये?
ते दोनच आहे.
हा, तीन. कोणकोणते? हा, तिथं ह्यो वेगळा दिसतो राव, ह्यो. कतलाचे का? किती सुंदर असते दिसायला, पाहिलं का? ही वेगळी आहे. हे आता किती, 5 आणि 5 10 किलोचं माप झालंय. किती किलो झालंय माप? हा, 10 किलो मध्ये किती मासे मोजल्या? बरं दादा, मला सांगा, ह्या जर नाही विकले तर, विकले नाही तर मग काय करायचं? हा? हा?
का नाही का?
समजा नाही विकली, उरली तर मग काय करायचं?
हा, तिला ते फ्रीज असतं, ते
फ्रीज मध्ये ठेवून दुसऱ्या दिवशी विकायची.
कटतच असेल भाऊ. दररोजच्या दररोज माल कटत. खाणारे भरपूर आहे ना?
भरपूर खाणार.
तुम्ही खात
चला, काय?